च्यवन ऋषीच्या आश्रमातून निघलो आहे आठ वाजता. माझे साथीदार तिथेच राहिले. ते म्हटले की आजच्या दिवशी ते थांबू. मला काय निर्णय पटला नाही, मी निघलो. रस्त्याने आत्ता एकटा आहे, कोणी नाही आहेत. पुढे गेलेले आहेत लांब. आणि हा जंगलाचा रस्ता आहे, एकदम घनदाट असं जंगल आहे. हे परिक्रमा मार्ग पाहता वंशीभर गोला करते. आणि हे इकडे मागून दोन साधू आलेले आहेत माझ्या. एकटाच आहे, बरं पडतं एकटा असलं की नामस्मरण वगैरे करता येतं आणि सगळं काही व्यवस्थित. नर्मदे हर, नर्मदे. आता तीन साडेतीन किलोमीटर पूर्वेला जाऊन च्यवन आश्रमात मुक्काम केला आणि परत साडेतीन चार किलोमीटर पश्चिमेला चाललो. दुसऱ्या आश्रमात मुक्काम केला असता तर सात आठ किलोमीटर वाचले असते, पण एक नाथपंथी साधू आमच्याबरोबर असल्यामुळं त्याच्याबरोबर आम्ही गेलो आणि तिथे मुक्काम केला. आता कुंडी म्हणून गाव आहे, सुलगाववरून तीन चार किलोमीटर आणि इकडून सात आठ किलोमीटर. आता आम्ही उलटे चाललो पश्चिमेला, पश्चिम उत्तर दिशेला. पण असं होत राहतं. पुरातन जे मंदिर आहेत ते किंवा पुरातन ऋषींच्या ज्या गुफा आश्रम आहेत ते बघण्यासाठी आपल्याला तेवढं जावं लागतं, यावं लागतं. हा असा खडका खडाचा रस्ता आहे आणि टोटल दहा एक किलोमीटर असा तो. मी आलो सहा सात किलोमीटर असाच होता, त्याच्यापेक्षा मोठमोठे दगड होते. हा तर थोडा सॉफ्ट. इकडे रेंज आणि नेट अजिबात नाही.
आता असं जंगल आहे अमरकंटकपर्यंत जवळजवळ. मध्ये शहरं येतात, गावं येतात, जंगलं साईडला सुटतात, परत त्या जंगलातनं जावं लागतं. इकडं बोरं आणि करवंद जास्त आहेत. हे या बाजूने कंपाऊंड आहे, इकडून आतून कंपाऊंड आहे, जाता येत नाही जंगलात. असं एकंदरीत हा परिसर आहे. तो गुग्गुल धूप असतो, त्याची झाडं पण बऱ्यापैकी तिकडं. सुगंधी असतो तो धूप, आपल्याकडे जास्त वापरत नाहीत पण आहे. आता आम्ही चहा नाश्ता बहुतेक कुंडीत होईल. तिथून बडेल म्हणून गाव आहे, तिथे दुपारचं जेवण करून पिपरी या गावाकडे जाणार आहे. मला आधीच्या परिक्रमेमुळे रस्ता माहिती आहे, पण हा रस्ता मागच्या परिक्रमेत आम्ही सुलगावात मुक्काम केला होता. आता हा एक मोठा वावंडा आहे, तर त्या रस्त्याने चाललो आहे. आता दोन्ही रस्ते माहिती झाले. नर्मदे हर, नर्मदे हर.